पूर्ण गाडी टायमिंगवर एकदम कडक. Bye bye.
येतच तो ये, थांबता आम्ही.
काय करीत हात दाखव, ते गाडी हात दाखव. मित्रांनो, आता आमचा मुंबईक जाऊचो टायमिंगला नको आणि खालना फिरून इल्यात काय ना तरी सगळेजण सोडूक उभे आहेत आणि प्रथमेश येता सोडूक. आज रात्रीच्या ट्रेनने चाललोय मी. तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा मुंबईत जायचो, तर मुंबईत चाललोय आणि इकडे भारतीय केली सुनेक देतं ती म्हणे, ह्यो म्हणता सुनेक देतात.
ही लय होती पाना.
एवढी नको.
काढून दे बाय लवकर आणले नाही ती.
अरे काय घाई काय, एवढ्या लवकर जातो आपण.
गेले किती वाजता, इले किती वाजता?
गेली त्याच्यात. पक्को नंतर पुरी जायत त्याच्यात.
इले. हिच्यात
अमेरिकनची पुण्य.
चारच देवा, नाही तर दोन दे. धन्यवाद पम्या का, मंडळ आभारी असा.
4 तारखेला भेटू नोव्हेंबरच्या.
4 तारीख. अरे हो, किती दिवस राहिले? 20 दिवस राहिले. तर इकडे सगळ्यांना बाय बाय करूया. चला चला, बाय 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 बाय, भेटाया लवकर. चला चला, खय गेले बाकीचे? चला बाबा, जाऊया मुंबई.
चला चला, बाय बाय. हे काय सांगलं बबगे?
होय, सगळ्यांना सांगितलेला. लाईट लावले, धन्यवाद. सगळ्यांना सांगितलेला. चला, बाय बाय. काय? हा, चला. होय, काय घेऊचा आता खरं आठवण कर.
फोन करते नंतर. कनेडीत घे.
कनेडीत घेऊ. बॅग दे ती. चला.
चल, बाय बाय.
Bye bye.
सावकाश जा.
चला, बाय बाय.
त्यांच्या तोंडाकडे काय बघतो?
चला, नाही नाही, बाय बाय. मग हे बघा, बॅग बघा. चला, सप्त्यात बघूया आता मधी एक दिवस. चला, हरसो काय? हा हा.
काहीतरी मोठ्या कार्यक्रमात गेलो. अरे
<laughs>
होय करूया.
हो, करू
नाही हो बाबा, ना आम्ही विसरत नाही बाबा.
खयची गाडी आहे? तिकीट काढला हो का?
आता नाही नाही, कोकण कन्या डायरेक्ट जाते.
खयची मिळत ती?
खंय गेलो आतमध्ये अजून.
ती असता आणि ही पण असता ना मँगलोर लागोपाठ ती पण असता ना.
हा इलो इलो इलो, धावत इलो. येतो येतो तो चल.
<laughs>
कधी येतं?
झाला.
चल मग चला. होय तुम्ही पण काळजी घ्या, चला.
जा.
होय हा हा बुवा चला.
बुवा बुवा.
येताच ना तुम्ही? हा चला, हा चला चला चला, बाय बाय. होय होय चला, सगळ्यांका बाय बाय करून निघालो आता कणकवली. आता बाकीचे मित्र आमचे खाली बसले, ते येतात की नाही बघूया. फायनली पोचलो कणकवली. कसं हा दोघे जण चाललो मुंबईक, एवढीशी बॅग घेऊन आणि मी एवढी मोठी बॅग घेऊन. सरप्राईज देऊ केलो आमच्याकडे. प्रथमेश गाडीला गेलो. तर जाऊया कोकण कन्या ट्रेनने जायचं आपल्या, जनरल डब्बा ओनली. तिकीट काढते जाऊन पहिले. तर तो काही गायबच झालो गाडी लावूक. तर पटपट जाऊया आणि तिकीट काढूया. तोपर्यंत प्रथमेश येत.
प्रथमेशला जाऊक सांग.
नाही तो पण येता ना, तो समोरच आहे खाली.
अरे
आपली कणकवली, स्वच्छ कणकवली, सुंदर कणकवली. तू पण येतं काय? दोघेच जातो. तू येतं कशाचं? सगळे कोकण कन्यावाले आहेत.
टाइम नाही डोकं केला गाडी
होय होय चल तिकीट काढतो जाऊन.
काय करावं
हां
गाडी पाय लावून गाडी आणली पाय दुखाक लागलो.
तर आता असं आम्ही साई पॅलेसमध्ये गेलो, ऑर्डर दिलो खाऊसाठी, पार्सल घेऊन जायचं म्हणून.
हा बोला. हॅलो हॅलो,
तर थोडा वेळ बसूया, पार्सल घेऊया आणि जाऊया.
गाडीवर होतो
आताशी गाडी द्या कुडाळ. आता
कणकवली गेले म्हटलं. होय होय, गाडीवर होतो आता तुमका फोन लावला.
व्हेज, आज व्हेज खाऊ काय? जाऊया पटपट.
चालेल चालेल चालेल.
चला
हो चालेल चालेल.
झाला
होय होय चालेल सांगतो.
आवाज येता कढईचं. हे दोघे काय वेगळाच खाऊचा आहे का? तू काय खाणार? तू तू
बिर्याणी.
बिर्याणी, व्हेज बिर्याणी खाणार, व्हेज पुलाव दोघे जण. पार्सल घेतलं इकडे आणि निघालो आता स्टेशनला जाऊ. तिकीट वगैरे काढलं दादरपर्यंत. येतो ना पूर्ण मुंबईपर्यंत?
होय मुंबई.
चला चला जाऊया आता थोड्याच वेळात येत कोकण कन्या एक्सप्रेस.
दोघे.
आमची कणकवली.
काय
हां fried rice, veg fried rice.
फोटो काढू.
मांडवी येऊक नाही म्हणतात अजून.
मांडवी हो.
हो रिली एवढ्या फास्ट
मांडवी देवीचं आतमध्ये.
आत्ताशी इली. कोकण कन्या ती वर किती दाखवतात, समोरच दाखवतात.
ए साकी घे.
आणि लाईन बघा लागली आता.
अरे साकी घे.
अरे सॉरी, तू पण इल, चल.
हे जाते घे. मग काय आला?
होय चला जाऊया.
जाते नाही दिलो.
अरे हो बोललो मुंबई घेतोस तू. चला घाईवर घाई आहे. कोकण कन्यानंतर कोणती आहे? मँगलोर, मँगलूर, मँगलूर, मंगळूर. तो एकदमच खुश होता का आला?
पाठी आला पुढे आला.
जनरल डब्बे बघू होय.
पहिले दोनच लास्ट दोन. चल.
चला पहिले दोन लास्ट दोन
लास्टच बस आहे, लास्ट कमी असतो.
लास्टला. चला सगळे ओळखीचेच भेटतात. इकडे पण आहे बघा कोकण मेवा वगैरे, पण खालीच घेतले पटपट, काही गर्दी असतं म्हणून.
एका थोडासा
जाऊया आता. आता आम्ही पोचलो मागच्या डब्यात. दोन नंबर असं, दोन सॉरी, दोन नंबर म्हणते, दोन डबे आहेत.
हॅलो.
सदीर बधीर झाले.
आता एका गाडीत बसवतो नाही जाता.
आणि हे काय दोघे जातास मुंबई घेतास ना, बिर्याणी घेऊन जाऊची म्हणून फोनवर फोन करतात.
वेज की नॉन व्हेज? नॉन व्हेज व्हेज खवखवला बघा.
निघाली या उरोसवरना गाडी, टायमिंगवर एकदम कडक. Bye bye.
येतोच तो ये, थांबतो आम्ही.
काय करीत नाही काय नाही. हे दोघांका घेऊन जायचं होतं मुंबई. यांका म्हटलं आज चला सकाळी येऊ, मांडवीत बसवते परत. येऊक तयार नाहीत. गाडी बघता काय आधी. एवढाच सामान आपला, बाकी काय नाही. व्हेज चायनीज घेतला तर गाडीत बसून खाऊ, नंतर गुरुवार चालू आहेत.
रडा निघलं ना घराकडनं.
नाही हो वराडा बिडा उगाच काहीतरी काय. फोटो काढतो ना
तो म्हणतो पार्सलच घेऊन
ते, फोटो काढत होतो ना एवढ्या ना.
चल थंय जाऊ. महिना काढ मग तू काय.
ह्याने बंद केलं का?
गाडी खायली ती बघूची होती ती.
कोकण.
रोज सोडल्या ना ना येत मग ह्या बंद झाला की समजतं आता ना, मला माहीत आहे तर फाटक बंद झाला की. जनरलला एवढी गर्दी आहे. फायनली कोकण कन्या गाडी इलेली असं.
नाही ऐक गाव. आवडा आवडा धरतो का?
आणि हे दोघे अजून पण असतात, हे काय मुंबईत येत नाहीत, फक्त सोडू गेलेले बिचारे.
आम्ही फिरवून बघ.
हात दाखव. ते गाडी हात दाखव. पुढे खाली असते रे, पुढे खाली असते तो वांदे नाही रे. ह्या काय झोपन बिपन इली.
तुला
ह्या पण फुल. जाऊ का ह्याच्यातच डायरेक्ट?
बाकी ट्रेन खाली आहे पुरी.
ह्याच्यातच खाली आहे, बाकी पाटणा सगळ्या भरतात हे.
जनरलला गर्दी असते, बाकी हो, बाकी पुरी खाली आहे.
हे सगळे म्हणजे तिकीट फुल दाखवतात तरी पण.
हे जे.
तर मित्रांनो फायनली बसलोय कणकवलीमध्ये. वरची सीट भेटले. इकडे कोणतरी काका बसतात, तर वरती बसूया. तेजस वगैरे फोन करतोय, सोडून गेले तिकडून. बसूया आणि जाऊया आता कणकवलीतून. 8:50ला आली ट्रेन. पूर्ण ट्रेन भरल्यात. मागचे पण डबे जनरलचे आणि पुढचे पण डबे पूर्णपणे भरून आलेले. थांबा, इकडे द्या, इकडे द्या. नाही आरामात. पूर्ण ट्रेन भरलेली आहे पूर्ण. आरामात बसा जरा. तर मित्रांनो 8:55ला ट्रेन सुटली आणि आपला पार्सल जेवण घेतलेलं इकडे असं, आणि दुसरी बॅग होती ती तिकडे ठेवलं आणि काका चढले ते इकडे झोपले, मी इकडे. तर आता बघूया. खटे फुल होता पूर्ण. आता काय खाली उतरूक भेटणार नाही, कारण एकदा बसल्या जागे पूर्ण सीटच जायची मला. माझा डायरेक्ट बघू काय उतराक भेटता, तिकडे बसू. पुढे बघूया कसा आता प्लॅनिंग जातो. प्रथमेश पण फोन करतो. चला आता व्हेज आपला चायनीज आणला होता, तर आता खाऊन घेतोय, कारण रात्री उपवास चालू होणार आहे, तर 12 नंतर काय खाऊक नको म्हणून. तर त्याच्या आधीच आपण खाऊन घेऊया पटपट. गर्दी पण नाही तोपर्यंत. व्हेज दिलं ना की नॉनव्हेजचा पण समजत नाही, व्हेजच आहे. येवा खाऊ.
मित्रांनो, फायनली आपण पोचलोय दादरला. सकाळचे 5:30 झालेत आणि प्लॅटफॉर्म नंबर 12वरती आली ट्रेन दादर. 15 दिवसांचा प्रवास संपून आपण दादरला पोचलो बाबा गावावरनं. एकदम मागच्या साईडला होतो जनरल डब्यात. कोकण कन्या गेली तर बसून बसून काढलं, पूर्ण पायात खूप लागले. व्हिडिओ काय बनवता येलो नाही आतमध्ये. ट्रेन चालू झालं, जाऊया आपल्या घराक. तर मित्रांनो, आता आपण आहोत वेस्टर्न लाईनला 1 नंबरला आणि इथून पकडतो आता बोरिवली, सॉरी नाही गोरेगाव आहे, गोरेगावने जाऊया. 5:37ची आहे, 5:39. झोप पूर्ण नाही झाली त्यामुळे काय समजत नाही. हे पकडून जाऊया अंधेरी. चला घरात जाऊन झोपूचा माका. खाली या, खाली या पुरी पूर्णच खाली आहे. चला त्याच्यामध्ये चढूया. पूर्ण ट्रेन खाली सकाळीच. चला बसूया आणि जाऊया अंधेरी. फायनली मित्रांनो पोचलो आहे बिल्डिंगमध्ये. डायरेक्ट रिक्षाने झालो आणि आता बघूया लिफ्ट पकडूया, डायरेक्ट घरी जाऊया. 6 वाजून 10 मिनटं झाली. गणपती बाप्पा मोरया. हो हो, चला खालतीच आहे. ठीक ठीक ठीक. पूर्ण झोपेची वाट लागली, झोपू भेटलाच नाही कारण पूर्ण ट्रेनमध्ये अशी गर्दी होती ना, बेकार हालत झाली. एका जागेवर नाही एका जागेवर बसून फक्त ठाण्या गेल्याने थोडासा पाय बी मोकळे करून भेटले. चला जाऊया घराक.
अरे हो, सकाळी सकाळी कुठे?
चाललो मी
एक्सरसाइजला चाललेत सकाळी सकाळीच. जुहू बीच आहे. Bye bye. उठलेत की नाही काय माहित. हो, रात्रीची ट्रेन होती ना. झोपली आहे वाटतं अजून. चला खोला. उठ.
लवकर येईल.
हा, लवकर आली ट्रेन.